नमस्कार मैत्रिणींनो. तर नवरात्री चालू झाली. नवरात्रीत आता नऊ रंग, रंगीबेरंगी साड्या नेसणार, ड्रेस घालणार. तर मला असा प्रश्न पडला आहे की त्यात काळा रंग का नाही? का देवांचे रंग काळे आहेत, विठ्ठलाचा रंग सावळा, श्रीकृष्णाचा सावळा, श्रीरामांचा सावळा रंग आहे. तर आपल्याला काळेभोर केस चालणार, केस आवडतात, काळेभोर डोळे पाहिजे. तर मग काळे कपडे घालून मंदिरात का जायचं नाही? काहींना तर काळे रंग तर खूप आवडतात. काळ्या रंगाची साडी नेसून लग्नाला जायचं नाही, लगेच त्या स्त्रीकडे असं निगेटिव्ह नजरेने बघतात. तर काळ्या रंगाला इतकं निगेटिव्ह का मानतात? तर मला असा प्रश्न पडलेला आहे. तर याच्यावर बघा, मला कमेंट करा की कोणाला काळा रंग निगेटिव्ह वाटतो का पॉझिटिव्ह वाटतो. तर मला तर असं वाटतं की काळ्या रंगामध्ये इतकी निगेटिव्हिटी असते ना, तर तो घालून जर मंदिरात गेलं तर तिथली पॉझिटिव्हिटी पूर्ण ॲब्झॉर्ब करणार, असं माझं मत आहे. तर बघा तुम्हाला याच्यावर काय वाटतं. तुम्हाला माझे व्हिडिओ लाईक आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझे चॅनल. Thank you.